नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण अंगणवाडी कर्मचारी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन. तर नेमकी बातमी काय आहे ते जाणून घेऊया सविस्तर. तर महिला भगिनींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याच्या प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली. या संदर्भातील माहिती आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर उत्तरात त्यांनी विधान परिषदेत ही माहिती दिली. तर बघा मित्रांनो की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन द्यावं या संदर्भात माननीय आमदार शशिकांत शिंदे व इतर आमदार महोदयांनी अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केलेला होता आणि त्यावर विधान परिषदेमध्ये उत्तर देत असताना महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण. अंगणवाडी हा ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब वर्गासाठी महिला व बालकल्याणचा मुख्य आधार असून राज्यात अंगणवाडी केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन अत्यंत तुटपुंजे व किमान वेतनापेक्षा कमी असल्याने त्यांना आर्थिक समस्यांना सामना करावा लागतो. दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अद्यापही त्यांच्या खात्यात जमा झालेले नसल्याचे मे दोन हजार पंचवीस मध्ये व त्या दरम्यान निदर्शनास आले आहे. राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये व त्या दरम्यान मोर्चा काढला होता. त्यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युएटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात सुद्धा आला होता. महिला व बालविकास विभागाच्या सचिवांनी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला अशा प्रकारची माहिती दिली होती. या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तात्काळ मानधन देण्याबाबत तसेच पेन्शन व ग्रॅज्युटीच्या प्रस्तावाला मान्यता देण्याकरता व त्यांच्या विविध समस्या सोडून किमान वेतन देण्याकरता शासनाने कोणती उपाययोजना कार्यवाही केली व करण्यात येत आहे याबाबतचा खुलासा करावा अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह प्रश्नकर्त्यांनी केली होती. तर बघा मित्रांनो की आमदार शशिकांत शिंदे यांनी सभागृहामध्ये जे काही प्रश्न मांडलेले होते ते ते अतिशय महत्त्वाचे होते की अंगणवाडी सेविकांचं अगोदरचं जे काही मानधन आहे ते सुद्धा मिळालेलं नाही. त्याचबरोबर त्यांना जे काही आश्वासन देण्यात आलेलं होतं की त्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याबाबतचं, तर या संदर्भाचा वित्त विभागाकडे प्रस्ताव सुद्धा सादर करण्यात आलेला होता, परंतु त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. तर या संदर्भात नेमकी काय कार्यवाही होणार आहे, तर या संदर्भात माननीय आमदार शशिकांत शिंदे यांनी प्रश्न विचारला होता. त्यानुसार आदितीताई तटकरे नेमकं काय म्हणाल्या, त्यांनी काय उत्तर दिलं ते बघूया आपण.
त्यावर उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्सामधून निधी उपलब्ध करून देण्यात येतो. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला निधी उपलब्ध होण्यामध्ये काही अवधी लागत असतो. निधी प्राप्त होताच मानधन अदा करण्याची कार्यवाही करण्यात येईल. की ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मे महिन्यापासूनचं जे काही मानधन थकीत आहे तर ते आता निधी प्राप्त होताच मानधन अदा करण्यात येईल असं या ठिकाणी आदितीताई तटकरे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यानुसार मार्च दोन हजार पंचवीसचे मानधन पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये व एप्रिल महिन्याचे मानधन सहा मे दोन हजार पंचवीस मध्ये अदा करण्यात आले असून सद्यस्थितीत मागील महिन्यापर्यंतचे मानधन अदा करण्यात आलेले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदे मानधन तत्वावरील आहेत, त्यासाठी निधीची तरतूद करून नियमितपणे मानधन अदा करण्यात येत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याच्या प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर महिला भगिनींनो बघा की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे काही पेन्शन आणि ग्रॅज्युटी द्यायचं आहे तर त्याच्यावर आता कार्यवाही सुरू झालेली आहे आणि येत्या काळामध्ये सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युटी मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सभागृहामध्ये दिलेली आहे. त्यामुळे सदर बातमी ही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर महिला भगिनींनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पेन्शन बाबत आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.